I
आज आम्ही आलो आहे स्वीटीच्या घरी. तर तुम्हाला सांगितलं होतं मी कुंडीला जाणार आहे. ए का ग हसती?
काय नाही, तुम्ही आला म्हणून हसतोय.
आ? होय, कशामुळे हसत?
हा, आम्हाला भारी वाटलं.
आम्हाला भारी वाटलं होय.
हा मग काय, आम्हाला सासूनाला भारी वाटलं म्हणून तुम्ही आलो हसतोय आम्ही.
ते झोपेतलं उठवलं म्हणलं.
होय,
हा
मला झोपेत उठवलं.
नाही तुम्ही व्हिडिओ चालू केल्यावर हसलात दोघी जण,
हा
त्यांनी त्यांचा डायलॉग म्हणल्या ते आम्ही चो काय कसला डायलॉग.
असं नाही. काय झालं?
आमच्या दोघींचं सिक्रेट असतंय.
सिक्रेट हा.
होय, आम्हाला तर कळू द्या
आम्ही तुम्ही बांधवची तसली का.
काय.
आज भूताचा पिक्चर बघायचा संध्याकाळी, त्याचा डायलॉग काय आम्ही निच्छू म्हणून त्याच्यामुळे आम्ही हसतोय.
हा.
ते मना ये नाही आम्हाला कोणालाच, मनालाच ये नाही म्हणून हसतोय.
ह्या कशातला कुठल्या ते पिक्चर मधला आहे?
काय?
बोल.
भुल भुलभुलैया.
बोल बया बोल बया.
बुलबुलया लावले काय?
तुम्ही बघितलं होता की थिएटरला जाऊन?
हम्म
हा?
आपण आपण होतो की
नाही नाही, पहिला एक नंबरचा.
हा.
हा तू, मी, शंभू, सागर आपण गेलतो की.
हा, आपण बघितलेला बुलबुलया.
हम्म भुलभुलैया मध्ये आहे.
मग काय.
तर हे ते बंद कराय.
बंद कर.
बिग बॉस लावू नको, ते बिग बॉस काय समजत नाही काय नाही.
आज आहे ना, आज आहे ना आम्ही बघा चाललोय माझ्या मामाच्या गावाला, कारण तिथं आहे देवदेव. म्हणलं चला असू दे, आजीची पण गाठ पडन आणि स्वीटीची, दादांची, सगळ्यांची गाठ पडन. पण दादांकडे अजून गेलीच नाही, कारण काकी पण घरी नव्हत्या आणि केशव भेटला होता. केशवने सांगितलं ताय दादा झोपल्यात आणि आई गेली कामाला, तर तू घरी काय जाऊ नको, येताना जा, म्हणजे आईची सगळ्यांचीच गाठ पडन, तर इकडं जाऊन ये. मग आम्ही डायरेक्ट आलो स्वीटीपाशी. स्वीटीपाशी आल्यावर चहा पाणी नाश्ता म्हणजे जेवण हे सगळं केलं. ताईने मस्त असं भरीत केलं तर वांग्याचं चांगलं स्पेशल भरीत असतंय ती बरं का. तुम्ही माणसाने नुसतं वांगी भाजली आणि त्याला तेल मीठ टाकून दिलं, तसं नाही, एकदम स्पेशल भरीत असतं. ए काय झालं, का भांडणं करतायत?
मोबाईल दे चल.
मोबाईल पाहिजे.
हा
मोबाईल.
मोबाईल.
हा बाबा बघितला.
तर काय ता ताय ता पप्पांना बोलायला लावायचंय म्हणली ना?
पप्पा बोलतात ना आता मस्त बघ ना पप्पा काय म्हणतात तो.
आ काय म्हणताय तर काय बोला.
काय नाही, निवांत आहे, मस्त आहे.
निवांत आहे अजून?
हम्म, काय नाही,
निवांत तर सगळीच आहेत की मग इथं बसल्या ती कोण?
लेकीला भेटायला आलं म्हणून सांगा की.
आ होय.
भारी वाटते.
हा,
हम्म.
आ ताईला काय काय खायला आणायचं
लेकीला भेटायला आलो, काय काय खायला आणलं.
म्हणलं
विचार.
हा.
आणि आणली मिक्स मिठाई, ती पण ताईला त्याच्यातली आवड नाही.
आ, त्यांच्या दुकानात नसल्यावर काय करणार मग?
गुलाबजाम खाल्ला फक्त. ते ते काय ग कलाकंद कसलं असतंय ना, ते तिला आवडतं.
हम्म
कलाकंद पुन्हा.
पण काय दोन्ही पण असतात.
प्रत्येक वेळेस तीच नाही कलाकंद सारखं आणायला होती
कलाकंद वेगळा असतो.
हम्म.
मिक्स आणते तो.
बिग वन वरनं पण आणि गावातनं पण.
एक बालुशाही दिली, एक काय काय एक एकच दिलंय.
हा त्याच्यात ही काय येतच या कुठं बिस्किट आणि लॉलीपॉप आणि मस्का पाहून काय काय लय आणलंय <laughs> खायला तिला.
हा
ते आमचे जेवरच ते फिक्सच आहे शूटिंग मला कलाकंद पुन्हा ते एकदम ते.
हा मग तीच बघायला गेलो ती भेटलंच नाही.
नाही, आता आपल्या गावात कसं ते नवीन झालेलं आहे आणि एवढं काय
मग मिक्स मिठाई एकच आहे ना, स्वीट
हम्म एवढं नसल
नसतं ना ते. हा,
होम एकच आहे आपल्या गावात.
माल नसल ते.
आणि एवढं काय नसतंय तिथं जेवढं.
हा तेवढंच आणलं या.
हा
ये.
मग चल ताय सांग तुझ्या पप्पांना बोलायला.
बोलतात की पप्पा.
गप बसलं तर रातचा व्हिडिओ बघ की आता.
बोलतेत किती काय.
तू नाही भेटला, तुझ्या चार्जिंग नव्हती, मी रात्री टाकलाय बघ. पप्पांनी भांग पाडता पाडता कसा कांगोळा आकाने बघितला, कसा टाकून दिला आका,
हा टाकून दिलं.
बघितलं का मी?
हो.
असं असं टाकून
बघितला का? <laughs> लय हसली मी तर.
हा.
बघितलं का तुम्ही?
बघितला?
हे सांगते तेच हसते.
इकडून इकडून भांग पाडत होत बरं का, असं का इकडून इकडून ती केलं. मी कॅमेरा चालू केला, म्हणलं आता व्हिडिओ घ्यावा. केशव मामाच्या घरी गेलतो, असा कॅमेरा चालू केला, नेमका त्यांच्याकडेच केला. त्यांनी कॅमेरा बघितला, ती भांग पाडा सोडून का असं टाकून दिला.
असं फरशीवर असं टाकून दिलं. थांब तिकडे करून घ्या.
मी तर आज सकाळ सकाळ गेल्यामुळे तिकडं मला काय माहितच नाही. सकाळ सकाळ सोलापूरला गेलो गाडी आणाय.
होय.
हा, गाडी पोच केली घरी, परत इकडे आलो माघारी.
आता बराच टाइम झाला. त्या व्हिडिओला मी रात्री इतकं हसले ना, त्यांना व्हिडिओ चालू होता, पोट धरून डोळ्यातनं पाणी उस्तर हसली या, लय हसायला आलं. केस पण आहेत चांगली आहेत, भांग पाडायला काय त्याच्यात इतकं तेव्हा कांगवा टाकून द्यायला.
मग तू एकाएकी माझ्याकडे डायरेक्ट घेतलं की माझा मी घेतलं, माझा मी सेपरेट पाडत होतो.
आव घेतलं म्हणून,
हं?
पण घेतलं म्हणून काय झालं?
त्यांचं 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 चाललं होतं
हा.
मग काय,
मेकअप करायचं, डायरेक्ट कॅमेरा केला तिकडे.
घेतलं म्हणून काय झालं तेव्हा?
भांग पाडायचं असेल वेगळ्या पद्धतीचं.
आ?
नाही, ह्यांच्या गप्पा चालल्या होत्या. मी आपलं कसं तिथं ब- होता कंगवा तिथं बसलो, तिथं तिथं आपलं घेतलं ना, आपलं लागलं असं असं करायला.
सहज फिरवलं.
हे आपलं चाललं होतं ह्यांचं बोलणं, कोमलचं हे जे चाललं होतं लेकरांचं. म्हणलं बसलं बसलं हातात आला, म्हणलं आपलं करा. आणि ह्याने काढलं असं कुठनं केलं की असंच धरलं बाबा.
ती रागाच आला, डायरेक्ट कॅमेरा माझ्याकडे कसं काय केला.
कांगवा मग ठेवतं का ना माणूस भांग पाडायचं पण.
ते दिसल म्हणून मी हा अचानक दिसल.
पप्पाने घेतला असा उगाच समोरच दिला टाकून,
मला भांगच नको पडाय घे.
घे बाई, घे.
इकडे तिकडे पण नाही, डायरेक्ट पुढंच.
मग काय,
मग काय,
लय हसले.
म्हणजे काय तुम्ही हेच करून देत नाही.
आता कागवा घेतल्यामुळे टाकायचं.
आता बसल्यावर मा-
अवघड आहे. काय काय करावं तर पंचायत आहे, लगे व्हिडिओच येतोय, डायरेक्ट कॅमेराच येतोय पुढं.
हा, जे माहिती असल्यावर मग बोलायला ह्याला ते वेगळं राहतं, पण ते अचानकच मी करतो एक ह्याने एकदमच घेतलं पुढं.
पण तुम्ही टाकून दिला ना त्याच मला हसायला यायचं.
हा.
टाकून पण असा तसा नाही दिला लगेच.
घ्या तुमचं कंगवा.
घ्या तुमचं.
लय हसली रात्री. असू द्या, आई तर चांगली केस आहे तर भांग उलट पाडायला पाहिजे आणि घरी पण पाडतात की, असं नाही की नाहीत पाडत. हम्म बर.
बर.
केशव पण लय हसला.
ते तर लय हसतात तुमचं.
त्याला लय हसू.
चला असू द्या, काय नाही. आता आम्ही निघतो इकडं जायला, नाही तर मामा मामी म्हणत्यान पोरगी आली पाहुण्याला घेऊन, कुठं बसली कुठं राहिली, पाच वाजून गेल्या तर हिचा तपास नाही अजून.
काढते.
आजी माझी वाट बघत असन बघा, तर आजीला सांगितलंच असन ना आजी
लावायचं
राहू दे.
येणार आहे म्हणून, त्याच्यामुळे आजी वाट बघत असन.
लावायचं.
आता मी निघते इथून, कारण आम्ही चार वाजल्यापासून निघालोय.
हम्म.
आता जाऊ मग जाऊ, आता जाऊ मग जाऊ, इथून काय हाल पण वाट नाही.
लाईट आली, आमची लाईटच नव्हती, आली का?
सकाळपासून लाईट नव्हती बघा, लाईट पण आली आता.
लास्ट पाणी तापलं, लाईट धुडधुड धुड.
मग काय
बोला.
बोला.
स्वयंपाक केला का नीट आधी? हॉटेलवरनं मागितलं.
नाही केलता मस्त पैकी वांग्याचं भरीत, बाजरीच्या भाकरी स्पेशल.
केलं.
चुलीवर.
वांग्याचं भरीत मस्त असं त्याला तळ वांगी चिरून आणि त्याला काय केलं,
चुलीत चुलीत टाकलेलं.
चुलीत टाकलं, चुलीत टाकून भाजून केलं ना.
चुलीत वांग टाकलं.
हम्म.
हा
चुली हारात ठेवलं होतं म्हणजे चुली टाकलं होतं असं कशी म्हणते.
नाही, मस्त लाल मिरची भाजली कडक, त्याला चुरगळली, त्या वांग्यात मिक्स केली, कांदा चिरून टाकला, तेल मीठ टाकलं, एकदम चवदार मस्त असं वांग झालं.
हम्म.
आणि बाजरीची भाकर मस्त अशी, आणि वरण, हा वरण
बाजरीची भाकर लय भारी लागते.
हम्म.
वांग्याचं भरीत तसं स्पेशल. आणि काय ग बाजरी भाकर.
डबल टिबल.
<laughs> जिमी निवांत झोपली या.
करायचं.
चला असू द्या, आता आम्ही निघतो.
जिमे उठ. पाहुणा घालवायचा उठ.
चला व जायचं का?
जिमे जिमे बघ ना काय म्हणते आमची मम्मी.
आ अयो साडेपाच वाजले आका.
हो.
आमची जिमे बघ ना काय म्हणते ती.
काय म्हणते जिमे, चल या.
तणकं झाली इकडे तिकडे वाकड झाले असेल.
<laughs> ती झोपली होती ग, झोपली होती ती, तू का तिला उठवती या?
जिमे जिमे उठ इकडे चल, चल इकडे चल चल चल
झालं.
कशाला कशाला
पाटकन चल.
तक तक आली.
मग
हा, बसली घे.
तिथं जेवण बसतात.
आता काय करायचं?
काय नाही बस बस बाय बाय बस.
हा होय ग जिमे,
नाही हळू. ते म्हणे झोप येत तर उठवते, चार वेळा झालं उठवायचं मला.
जिमे
चल तायशा,
जिमे आमची छान आहे.
चला घ्या पंचपाळ, जाऊ द्या.
जा.
चला घेऊयात पंचपाळा चला.
चला चला व चला, तुमचा मोबाईल घ्या, राहीन तिथंच.
चल जिमे चल उठ चल चल ना.
हा
घ्या मोबाईल, माझा मोबाईल चार्जिंग लावा.
जय गुरुदेव दत्त.
ए, ते ते हे करायचं होतं पाणी.
चला.
पाणी
जार होय थांबा किती गागर ओतून द्या की.
मग काय पाणी.
एकच बाटली भरून आणली असते, त्याला जर प्यायचं आणाय.
बघा किती एक बिसलरी आणली असते त्यांनी जार आणलं. सकाळपासून लाईट नव्हती ना, त्यामुळे हे फिल्टर मध्ये पाणी नव्हतं,
हा पाणी संपलं, थोडंच होतं.
त्यामुळे म्हणलं त्यांना पाणी आणा, बिसलरी आणा दोन तीन बाटल्या, तर त्यांनी डायरेक्ट हे घेऊन आलं.
नाही करते बरं का, पण ते काय.
मागचं मोकळं झालं बघ, गाडी होती तिथं जायला होतं पोरं.
ते घागर तर होत नाही आधी फिल्टर चालू केला बघा. चला मी लावते तिकडं.
बाटली येते म्हणजे येतेच लाईट ती जरी
जिमे इकडे चल.
चला आता निघतो आम्ही इथून, उशीर झालं, गप्पा मारतो इकडून तिकडून, सगळ्या गप्पा मारून झाल्या, जेवण चहा पाणी सगळंच झालं, आता निघतो. नाहीतर आजी म्हणे ना अजून याय नाही, पाच वाजून गेल्या तर तिकडंच बसली आहे. चला आमचं चाललं इकडं पाणी भरायचं काम आता. हा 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 छान दिसतायत, छान दिसतायत.
चल चल.
पावडर लावली काय?
<laughs>
हे कुठं लावले?
पावडर लावले, पावडर पण लावायला नको आहे ग.
लगेच.